कविता म्हणजे तहान भागवणं. कविता म्हणजे जीवन सत्य शोधण्यासाठीची गुरुकिल्ली. चांगल्या कवितेचे निकष काय असतात? स्थलांतराची वेदना घेऊन कविता जन्म घेते. ती नातेसंबंधाची वीण गुंफते. ती भावात्मकतेच्या अत्युच्च स्वीकार आविष्कार करते. ती परिसरभान व्यक्त करते आणि ती जीवन शोध सूचित करते. कविता तेव्हाच येते जेव्हा कवीला आचका बसतो. सगळ्यात मोठा आचका म्हणजे आपली भूमी सुटणं, आपली जागा सुटली, काळ सुटला, परिसर सुटला, झाड तुटलं, नदी तुटली, माणसं सुटली आणि आपण सैरभैर झालो आणि त्या दुःखाच्या कवितेत घर मिळालं. ही स्थलांतराची वेदना असते. मित्रो, कवितेतून आपण एक प्रतिजग शोधत असतो, स्वतःचा शोध घेत असतो. सुकलेली नदी वाहती होईल असं स्वप्न पाहत असतो. आपली हरवलेली माणसं शोधतो. दुःखाचा पुनर्जन्म करुणेनं पाहतो. जगण्याच्या आगीतून जीव वाचून पळतो आणि कवितेच्या विहिरीत एक मासा होऊन भिरभिरतो. कविता हा आग आणि पाण्याचा खेळ आहे. सावध असायला हवं. आपल्याला निरपराधांची बाजू घ्यायची आहे. आणि रॉबर्ट फ्रॉस्ट रॉबर्ट फ्रॉस्टचं एकच वाक्य लक्षात ठेवायचं आहे, लिहिताना कवीच्या डोळ्यात पाणी आलं नाही तर वाचताना वाचकांच्या डोळ्यात पाणी येणार नाही. धन्यवाद.
सर, खरंच भावविभोर करून टाकलं. बालभारतीच्या त्या पुस्तकावर आपण माथा टेकला पाहिजे, खरंच वाटते. नावात आपल्या देवपण आहे आणि कर्मात आपल्या मोठेपण आहे, असे आदरणीय श्रीधर नांदेडकर. कविता म्हणजे काय असते आणि कवीने कसं असलं पाहिजे याचा अतिशय सुंदर असा भावार्थ सांगितला. यानंतर आदरणीय सरांच्या.